नमस्कार, Digital Agro Academy या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण, अतिशय उपयुक्त अशी माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. ती म्हणजे रा राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा, मुसळधार अशा प्रकारच्या पावसाचा प्रभाव आपल्याला बघायला मिळणार आहे. हा पावसाचा प्र प्रभाव जो आहे तो दोन फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारीपर्यंत राज्यात असेल. म्हणजेच की दोन, तीन, चार, पाच आणि सहा फेब्रुवारी राज्यामध्ये अवकाळी मुस या पावसाचा प्रभाव जो आहे तो राज्यभर राहण्याची शक्यता जी आहे ती हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी वर्तवलेली आहे. हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी जो हवामान अंदाज त्या ठिकाणी दिला आहे तो हवामान अंदाज आपण सविस्तरपणे या ठिकाणी बघणार आहे. तसेच तो हवामान अंदाज त्यांच्या तोंडून आपण ऐकूनसुद्धा घेणार आहे आणि राज्यामध्ये हवामान खात्याने काय इशारा दिलेला आहे तो हवामान खात्याचा इशारासुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत स्किप न करता बघायचा आहे, जेणेकरून संपूर्ण अपडेट जी राहील ती अपडेट तुम्हाला अचूकपणे आणि सविस्तरपणे कळून येईल. आणि आत्तापर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात आधी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या ज्या अपडेट राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर वेळ वाया न घालवता आपण आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर राज्यामध्ये जे आहे दोन, तीन, चार, पाच आणि सहा फेब्रुवारी मुसळधार पाऊस त्या ठिकाणी राहणार आहे. पावसाचं स्वरूप हे अवकाळी अशा प्रकारचं असेल, म्हणजेच की काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अतिशय जोरदार पाऊस त्या ठिकाणी होईल, तर काही भागांमध्ये नुसतं ढगाळ वातावरण राहून रिमझिम पावसाच्या सरी बरसताना दिसून येतील. हा पाऊस जो आहे तो आपल्याला विशेष करून मराठवाडा, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या भागामध्ये दिसून येईल. तसेच विदर्भातील काही भागांमध्ये, पूर्व विदर्भाच्या भागामध्ये देखील पावसाचा प्रभाव आपल्याला हा बघायला मिळणार आहे. त्यामुळे हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आवाहन केलेले आहे. ज्याही शेतकऱ्यांचा हरभरा काढणीस आलेला आलेला असेल त्यांनी आपला हरभरा जो आहे तो एक फेब्रुवारीपर्यंत काढून घ्यावा. तसेच अनेकांची तूर पीकसुद्धा आता काढणीवरती आलेले आहे, तूर पीकसुद्धा काढून घ्यावीत, तूरसुद्धा शेतकऱ्यांनी काढून घ्यावीत. ज्यांचा कांदा आहे त्यांनी कांदासुद्धा काढून घ्यावात, असं आवाहन जे आहे ते हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी केलेलं आहे. जेणेकरून एक फेब्रुवारीपर्यंत काढून घेतल्यास पुढील अवकाळी पावसाचा फटका जो आहे तो तुमच्या पिकांना बसणार नाही. यासाठी हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आवाहन केलेले आहे. यामध्ये हा पावसाचा जो प्रभाव आहे तो मराठवाड्यातील जो पश्चिमेकडील भाग आहे यामध्ये आपल्याला लातूर, बीड, जालना हा भाग बघायला मिळेल. या भागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात येते आहे.
तसेच मध्य महाराष्ट्राचा जो भाग आहे त्याच्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पंढरपूर या भागामध्ये देखील अवकाळी पाऊस राहण्याची शक्यता आहे. अवकाळी पावसासह त्या ठिकाणी जे आहे अतिशय जोरदार अशा प्रकारचा पाऊस होईल व मेघगर्जनेची सुद्धा त्या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजेच की विजेच्या कडकडाटासह या ठिकाणी हा पाऊस राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी तसेच सर्व जनतेने सतर्क राहण्याची गरज त्या ठिकाणी आहे. या भागामध्ये पावसाची जी तीव्रता आहे ती आपल्याला तीन व चार तारखेदरम्यान त्या ठिकाणी बघायला मिळेल. कोकणपट्टीचा जर विचार केला, कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी, दापोली, रायगड हा जो भाग येतो या भागामध्ये आपल्याला पावसाची जी शक्यता आहे ती मध्यम स्वरूपाची, काही ठिकाणी अतिशय जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस देखील बघायला मिळेल. तर काही भागांमध्ये विजेच्या कडकडाटासह सुद्धा हा अवकाळी पाऊस त्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचे त्या ठिकाणी नियोजन करणे हे गरजेचे आहे. त्या विशेष करून मध्य महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आपल्या फळबाग वगैरे ज्या असतील त्यांची काळजी घेणे गरजेचे आहे, कारण फळबागांना मोठा फटका जो आहे तो या अवकाळी पावसाचा बसू शकतो. त्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे मुंबई, ठाणे, पालघर परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण त्या ठिकाणी राहील. काहीशा प्रमाणात पावसाची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, त्र्यंबकेश्वर, इगतपुरी हा जो परिसर आहे या परिसरामध्ये देखील अवकाळी पावसाचा त्या ठिकाणी प्रभाव राहणार आहे. त्यामुळे द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी सुद्धा सतर्क होणे त्या ठिकाणी अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतरचा जो भाग येतो तो म्हणजे उत्तर महाराष्ट्राचाच पूर्वेकडील भाग, त्याच्यामध्ये भुसावळ, जळगाव खानदेश, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे या भागामध्ये पावसाची शक्यता जास्त करून राहणार नाही. वातावरण जे आहे ते वातावरण फक्त त्या ठिकाणी ढगाळ आपल्याला बघायला मिळेल, बाकी अवकाळी पाऊस त्या ठिकाणी जास्त प्रमाणात आपल्याला बघायला मिळणार नाही आहे. पावसाचं प्रमाण त्या ठिकाणी नसेल, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी सक्रिय राहील. त्यानंतर पूर्व विदर्भाचा जर विचार केला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो परिसर आहे या परिसरामध्ये काहीशा भागांमध्ये पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येते. अवकाळी अशा प्रकारचा थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राहील, मात्र ढगाळ वातावरण हे चार ते पाच दिवस सक्रिय राहणार आहे. तसेच पश्चिम विदर्भामध्ये देखील पावसाची सक्रियता ही अत्यंत कमी असणार आहे. पावसाची सक्रियता पश्चिम विदर्भामध्ये त्या ठिकाणी नसेल, मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम चार ते पाच दिवस त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्याचा जो भाग आहे, मराठवाड्याच्या भागामध्ये हिंगोली, परभणी, नांदेड या भागामध्ये देखील पावसाची शक्यता नसणार आहे, मात्र ढगाळ वातावरणाचा परिणाम त्या ठिकाणी असेल. पावसाची शक्यता आपल्याला आढळस आल्यास ही मध्यम स्वरूपाची वादळी वाऱ्यासह पावसाची त्या ठिकाणी राहील काहीशा मोजक्या भागांमध्ये, मात्र इतरत्र भागांमध्ये ढगाळ वातावरण हे सक्रिय राहणार आहे. पश्चिम विदर्भामध्ये देखील अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अमरावती, अचलपूर, जळगाव जामोद, संग्रामपूर, तेल्हारा, शेगाव, खामगाव, नांदुरा या भागामध्ये देखील समान परिस्थिती असेल, फक्त त्या ठिकाणी ढगाळ वातावरणाचा परिणाम आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हीच होती आपली दोन फेब्रुवारी ते सहा फेब्रुवारीपर्यंतची पावसाची अपडेट. या दरम्यान अनेक भागांमध्ये आपल्याला अवकाळी अतिशय मुसळधार अशा प्रकारचा विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता बघायला मिळते आहे. तर हवामान अभ्यासक पंजाब डख यांनी सर्व शेतकऱ्यांना आव्हान देखील केलेले आहे सतर्क राहण्याचे. तर हीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन हवामानाबद्दलच्या अपडेट ज्या राहतील त्या तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. चला तर आता आपण भेटूया पुढील भागामध्ये नवीन विषयासोबत, नवीन हवामानाच्या अपडेटसोबत. तोपर्यंत मी इथंच थांबतोय. धन्यवाद.